आपण पाहत आहात पुरोगामी महाराष्ट्र न्यूज चॅनल मुंबईमध्ये काल अचानक पवारसाहेबांचं निरोपाला भेट घेण्याचं संधी मिळाली पवारसाहेबांची पवार साहेबांनी त्यांचे काही विचार सांगितले काही त्यांचे भविष्यातले जे काही धोरणं सांगितली आणि आज पवार साहेबांनी अनेक युवकांना महाराष्ट्रामध्ये काम करण्याची संधी दिली आहे त्यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवकांना आमदार खासदार होण्याची संधी मिळाली अनेक कार्यकर्ते सर्वसामान्य कार्यकर्ते पवार साहेबांनी मोठे केलेले आपण पाहिले आलेले आहेत आणि आज सर्व कार्यकर्त्यांचा विचार घेण्यासाठी आज सोलापूर जिल्ह्यामध्ये सर्व जनसेवा संघटना एक सामाजिक संघटना आहे पण या संघटनेतला कार्यकर्ता आज जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी चांगल्या पद्धतीनं पक्षामध्ये काम करताना आपण पाहतो आणि अशा सर्व कार्यकर्त्यांचा विचार घेऊन एक कुठला तरी निर्णय शेवटी कुठेही समाजकार्य करत असताना विधायक कार्य करत असताना राजकीय पाठबळ फार महत्वाचं असतं आणि तेज पाठबळ म्हणा की एक आधार जनसेवेच्या माध्यमातून जनसेवेचे कार्यकर्त्यांना मिळू शकतो का आहे का विचार घेण्यासाठी मीटिंग बोलवलेली आज खासदार साहेब अ सोडली जी सोडली ते पवार साहेब असं म्हणता येणार नाही त्यांना कारणीभूत घरातले तेव्हा कुटुंब एकत्र होतं आमचं आणि आपल्या मोठ्या भावाचा मान ठेवण्याचं काम हे स्वर्गीय प्रतापसिंग महितेपाटलांनी केलं आणि आपल्या मोठ्या भावाचा मान ठेवून त्यांच्यासाठी त्यांनी तेव्हा खासदारकी माघार माघारी घेतली आणि काँग्रेसमध्ये तेव्हा आले होते पवार साहेबांच्या शब्दाचा मान ठेवून करायचं असतं तर ते मग राष्ट्रवादीतच गेले असते आणि त्यामुळे मग पवार साहेबांवर तसं ब्लेम ठेवता येणार नाही विचारधारेचा प्रश्न नाही तेव्हा सत्ता त्यांच्याकडे होती आणि पाणी हा नेहमीच आपल्या सोलापूर जिल्ह्याचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे कारण सोलापूर जिल्हा आपण दुष्काळी म्हणतो आणि सोलापूर जिल्ह्याच्या पाण्यासाठी उजनी धरण बांधलं गेलं वास्तविक उजनी धरण हे बारामाई शेतीच्या पाण्यासाठी बांधले गेलं होतं पण आज त्या पाण्यावरती आपला हक्क किती राहिला हा प्रश्न होता आणि त्यामुळे पाण्याच्या लढ्यासाठी सिंह मोहिते पाटील साहेब असतील आम्ही असो जनसेवा संघटनेमाध्यम तेव्हा अनेक के आंदोलनं केली पण ती काय कुठल्या वैयक्तिक प नेत्याच्या विरोधात नव्हती तू स तो, तो संघर्ष पाण्यासाठी होता अजूनही राहील अजूनही भविष्यातही राहील आणि मला वाटतं राजकारणामध्ये कुठल्याही मुद्द्यासाठी आपण जेव्हा झगडत असतो तो तेव्हा संघर्ष हा कुठल्या वैयक्तिक नेत्याविषयी नसतो तू त्या एका भूमिका त्या कारणासाठी असतो की मग ते पाणी असेल मग आत्ता सरकार असेल किंवा तेव्हा सरकार असेल आज विषय असा आहे की इतके वर्ष राष्ट्रवादीमध्ये राहून ज्यांनी सत्ता भोगली अनेक मंत्रीपद भोगली मला वाटतं उद्याचे आमदारकीचं फॉ काय खासदारकीचं फॉर्म भरेपर्यंत जे अजूनपर्यंत सत्तेमध्ये राहिले राष्ट्रवादीच्या जीवावरती पवार साहेबांच्या आशीर्वादावरती आज अचानक यांनी एक वेगळा निर्णय घेतला म्हणजे भारतीय जनता पक्ष जे आजपर्यंत जातीवादी समजत होते किंवा भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये ज्यांनी संघर्षात्रा अकलूजमध्ये सभा घेतल्या त्यांना आज रातोरात भाज भारतीय जनता पार्टी हा आपलासा वाटू लागला आहे आणि आज आमच्यासारखे अनेक कार्यकर्ते युवक कार्यकर्ते जे विधायक कार्यकर्ते आहेत जे समाज कार्यकर्ता आहेत आज आम्ही पुढं मोठत असताना एक प्लॅटफॉर्म शोधतोय की आमच्या भागामध्ये आम्ही काम करत असताना एक खंबीर साथ आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना लाभते का शेवटी जो तो कार्यकर्ता ज्या त्या पदावर काम करत असताना आपल्या भागामध्ये सर्वसामान्य जनतेपर्यंत अडीअडचणी सोडवण्यासाठी हा प्रयत्न करत असतो मग ते गल्लीतला सर्वसामान्य कार्यकर्ता असो की देशाचा पंतप्रधान असो आज आम्ही पाहतो आहे की आम्ही या ठिकाणी कार्यकर्ता असताना आमच्या पाठीशी आमचे काम करायला आम्हाला बळ कोण देतं आम्हाला ताकद कोण देते असे आमचं विचार चालू आहे आणि त्या दृष्टिकोनातून आजची ही मिटिंग बोलू